24 तारीख वेरूळ इथं आलेलो होतो. इकडं गड्डे खाणून ठेवलेले, पण बोरचं पाणी कमी असल्यामुळं हे बांधकाम थांबलेलं होतं. बऱ्याच मित्राला वाटतं मी सगळ्याकडे यावं, पण मी सगळ्याकडे येऊ शकत नाही, कारण की मी एकटाच काम करणार आहे. आता ही वेरूळ गजनेश्वर मंदिर येथे आलो होतो. आता ह्या भाऊचा बोरवेल आहे. भाऊ, किती दिवस लागले संपर्क करायला?
2 ते 3 दिवस संपर्क करायला लागले. दादाकडे वेळ नसल्यामुळे कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही, पण आज रोजी ते आले आणि एका अवघ्या 2 तासामध्ये त्यांनी माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. मला तर असं वाटलं होतं की आता नवीनच बोर घ्यावा लागतं आणि तशी तयारी केली होती मी, पण एक मनाची शंका म्हणून दादाला बोलवलं आणि खरंच अपेक्षेपेक्षाही जास्त काम चांगलं झालं.
हां हां काढलं. चांगलं पाणी लागलं ना? चांगलं झालं. बरं, अजून मित्रांनो तुम्ही पाणी बघू शकता, पण ज्यावेळेस मी बोरवेल चेक करतो त्यावेळेसच पाणी ठरवलं जातं. प्रत्येकच बोरवेलला पाणी वाढत नाही, ह्या गोष्टीला तुम्ही लक्षात ठेवा.